जय श्री स्वामी समर्थ. आजचे भाद्रपद अमावस्या आणि ब्लॅक मूनचे योग मेष राशीच्या व्यक्तींसाठी आत्मविश्वास आणि अंतर्मनातील गूढ शक्तींना जागृत करतात. सूर्य सिंह राशीत असून तुमच्या नेतृत्व गुणांना सत्यात उतरवण्याची संधी मिळेल. परंतु चंद्र तुलेत असल्यामुळे भावनिक चढ उतारांनी आपण कधीही गोंधळून जाऊ शकता. कार्यालयात जुन्या प्रकल्पांच्या तपशीलवार पुनरावलोकनाने वरिष्ठांचे मन जिंकता येईल. नवीन कल्पना मांडताना सहकाऱ्यांचे मत जाणून घेऊन त्यात सुधारणा करा. आर्थिक बाबतीत मोठ्या गुंतवणुकीऐवजी अल्पकालीन बचत योजनांमध्ये हात आजमावला तर जोखीम कमी राहील. कौटुंबिक वातावरणात आई वडिलांच्या अनुभवपूर्ण मार्गदर्शनामुळे मनशांती मिळेल. त्यांना तुमचे प्रगतीबद्दल मोकळेपणाने सांगा. प्रेमसंबंधात आजचे संवाद सौम्य ठेवल्याने गैरसमज दूर होतील आणि नाते आणखी घट्ट होईल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पचनसंस्थेचे संतुलन राखण्यासाठी हलका योगाभ्यास, प्राणायाम आणि पर्याप्त विश्रांती महत्त्वाची आहे. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.